नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही आलो आहेत आमच्या शेतामध्ये. तर आज आमच्या शेतामध्ये टरबूजची पेरणी आहे. तर एकूण हे 4 एकर शेत आहे, त्यापैकी अर्ध्या शेतामध्ये टरबूज आणि अर्ध्या शेतामध्ये खरबूज असं दोघं पेरलं जाणार आहे. तर आज म्हणजे एवढे काही दिवस झाले त्याची मशागत चालू होती. तर आज शेवटी मशागत वगैरे पूर्ण झाली आणि आजचा दिवस उजळला आहे तो पूजा वगैरे करून पेरणी करण्याचा. त्यासाठी आज मी शेतामध्ये आलेली आहे. तर आज आम्ही पूजा वगैरे केली. तर हे जे शेत आहे हे माझ्या नणदबाई आहेत त्यांचं शेत आहे. तर त्यांच्या शेतामध्ये चालू आहे पेरणी. तर त्या ताईसुद्धा आलेल्या होत्या आणि मीसुद्धा आलेली होती आणि पेरणी वगैरे करण्यासाठी बाया सांगितलेल्या होत्या. तर आम्ही आधी पूजा वगैरे केली. तर मी पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग सर्वांना कुंकू वगैरे लावलं, औक्षण केलं सर्वांचं. ताईंच्या शेतामध्ये फर्स्ट टाईमच पेरणी चालू आहे आणि आमचं कृषी केंद्र आहे, त्यामुळे आम्हाला पण याच्याबद्दल माहिती हवी होती, म्हणून आम्ही तिथं गेलो आणि सर्व माहिती वगैरे. तसेच हे जे टरबूज पेरणी जे चालू आहे, तर आम्हाला हिवरखेडचे एक सर आहेत, ते आम्हाला गाईड करत आहेत. तेच आम्हाला सर्व गोष्टी सांगत आहेत की टरबूज कसं पेरायचं, काय करायचं, बी वगैरे सर्व गोष्टी त्यांनीच आम्हाला सजेस्ट केल्या आहेत आणि त्यांच्याच निगराणीच्या खाली हे सर्व गोष्टी म्हणजे टरबूजची पेरणीपासून तर टरबूज तोडणीपर्यंत सर्व ते आम्हाला सांगणार आहेत. तर त्यांच्याच निगराणीखाली सर्व गोष्टी चालू आहेत. त्यांनीच बेड वगैरे तयार करण्यापासून सर्व माहिती सांगितलेली होती आम्हाला. त्याप्रमाणे त्यांनी जसं जसं सांगितलं तसं तसं शचीच्या बाबांनी केलेलं आहे. तर दादा आणि म्हणजे माझे जे नंदोई आहेत ते दादा आणि शचीचे बाबा दोघं मिळूनच हे पूर्ण शेताची पाहणी वगैरे सर्व देखरेख करत आहेत. त्यांच्या निगराणीत आता सर्व गोष्टी चालू आहेत करण्या. तर सर्व बेड वगैरे तयार झाल्यावर आज पेरणी करून घेतली. तर पेरणी हाताने चालू करायची आहे, तर टोचून पेरणी करायची आहेत म्हणून बाया वगैरे सांगितलेल्या आहेत. आमची पूजा करून झाल्यानंतर आता शचीच्या बाबांनी देखील पूजा केली आणि नारळ वगैरे फोडलं आणि जो प्रसाद होता म्हणजे पेढ्याचा आणि नारळाचा तो सर्वांना वाटप केला. त्यानंतर सर्वांनी देखील म्हणजे ज्या बाया होत्या पेरणीला आलेल्या त्यांनी देखील पूजा केली आणि जे पुरुष मंडळी होती त्यांनीसुद्धा पूजा केली, नमस्कार केला. सर्वांचं पूजा नमस्कार करून झाल्यानंतर जी बिजवाई होती म्हणजे टरबूजाचं जे बी आणलेलं होतं त्याची देखील पूजा करून घेतली आणि शचीच्या हाताने माझ्या म्हणजे शचीच्या हाताने सुद्धा ते पूजा करून घेतली, कारण शची आमच्यासाठी खूपच लकी आहे. ती जेव्हापासून आमच्या आयुष्यात आलेली आहे सर्व गोष्टी चांगल्या चांगल्या होत आहेत.
तर मग तिच्या हातून देखील पूजा करून घेतली. पूजा झाल्यानंतर आता सर्वजण अन्न सुरू करत आहेत तर पेरणी. तर सर्वात पहिलं बी हे शचीच्या हातून टोचून घ्यायचं होतं, म्हणून शचीला ते बी दिलं. तर तिच्या हातात पेळा होता, तर ते पेळा खाण्यातच गुंग होती. शेवटी मग ते हातात बी दाखवलं की उचल आणि टाक म्हणून. तर त्यानंतर मग तिच्या हातून ते बी टोचून घेतलं आणि जे पेरणी आहे तिला सुरुवात केली. टरबूजाची पेरणी म्हटलं म्हणजे खूपच काळजीपूर्वक करावी लागते, कारण ते जर बी आळवी पडली तर ते बी वरती तिचं झाड येतच नाही. त्यामुळे बी हे उभंच पडायला पाहिजे, व्यवस्थितच टोचलं गेलं पाहिजे. नाहीतर जर खुल्लं पण राहिलं तर बी लवकर आडवी पडते आणि त्याला वरती कोंबच फुटत नाही, म्हणजे ते जे बी आहे ते वाया जाते. त्यामुळे आणि जे ते खाचे पाडलेले असतात त्या खाच्यामध्ये ते बी टोचायलाच गेलं गेलं तरच व्यवस्थित सर्व खाच्यांमध्ये बी व्यवस्थित जातं आणि सर्व ठिकाणी झाडं निघतात. आणि याची निगराणी खूपच घ्यावी लागते, कारण पक्षी वगैरेसुद्धा खातात आणि त्यानंतर थोडंसं मोठं झालं की उन्हाचा आणि त्याचासुद्धा प्रॉब्लेम असतो. जास्त पाणी पण त्याला व्हायला नको आणि कमी पाणी पण व्हायला नको. तर अशी खूप काही काळजी यामध्ये त्या हवीरखडच्या सरांनी आम्हाला सांगितलेली होती की तुम्ही घ्यायची आहे म्हणून. त्यामुळे आम्ही सर्वजण निगराणीतच होतो. ज्या पण बाया सांगितलेल्या होत्या त्या फर्स्ट टाईमच टरबूज पेरत होत्या, त्यामुळे त्यांच्यावर सर्वजण आम्ही लक्ष देऊन होतो की व्यवस्थित बी टोचायची, व्यवस्थित बी टोचायची. त्यांच्या मागेच चालू होते आम्ही सर्वजण. जोपर्यंत पेरणी झाली तोपर्यंत आम्ही सर्व म्हणजे ताई, मी, दादा, शचीचे बाबा, शची, आम्ही चारी पाचही जण त्यांच्या मागेच होतो. आणि यांच्या म्हणजे ताईच्या घरचे 2-3 गडी होते ते सुद्धा सर्व बायांच्या, कारण 9-10 बाया होत्या पूर्ण ज्या पेरणी करण्यासाठी आलेल्या होत्या. तर 2-3 बायांच्या मागे एक एक जण, 2-3 बायांच्या मागे एक एक जण, सोबतच पाईप फिटिंगसुद्धा चालू होती पाण्याची. त्यामुळे शचीचे बाबा आणि दादा त्यामध्ये गुंतले होते. त्यामुळे बायांमागे ताईला, मला आणि शचीलाच फिरावं लागलं. वरतून ऊनसुद्धा खूप तापत होतं. जसं जसं दिवस वाढत गेला तसं तसं ऊन तापायला लागलं. तर शचीला आधी असं वाटलं की थकेल व रडेल वगैरे, पण तिला मजा वाटत होती. तिला माती वगैरे खेळायला खूपच मजा वाटत होती. तर खूपच माती वगैरे खेळली दादांसोबत. आणि असं तिला कोणाची ओळख पाहिजे नाही, ती कोणासोबत देखील लवकर ॲडजस्ट करून घेते. तर दादासोबत तिची छानच बट्टी जमली आणि त्यानंतर ताईसोबतसुद्धा मस्त बट्टी जमली. थोड्या थकल्या तर दोघीजणी की बसायच्या, खेळायच्या, माती माती खेळायच्या आणि आम्ही लक्ष देऊन यायचो बायांकडे. अजून आम्ही थकलो की त्या दोघी तिघी जायच्या, म्हणजे असं एका पाठोपाठ एक थोडं थोडं फिरत गेलो, त्यामुळे आम्हाला जास्त आठवलं नाही. तर फिरून फिरून शेवटी शची दमली आणि झोपली. तर असं वाटलं ताई खूप वेळ झोपेल, पण काय नाही, बस अर्ध्या तासातच बाई उठली. पण तेवढ्या वेळात आमची पेरणी वगैरे पूर्ण होऊन गेली होती. तरी पूर्ण पेरणी व्हायला 4-4:30 वाजले. त्यानंतर ज्या बाया होत्या आले म्हणजे पेरणीवाल्या, त्यांनी सर्वांनी जेवणं वगैरे केले आणि आम्ही मधातच दुपारी 1-1:30 वाजता जेवणं केले होते ताईंनी मी. तर मग त्या बाया जेवणं करायला बसल्या आणि जेवण झाल्यानंतर त्या जाणार होत्या. तर आम्ही शेजारीच दोन शेत सोडून ताईचं दुसरं शेत होतं, त्यामध्ये तूर पेरलेली होती, सोबतच बोरीचंसुद्धा झाड होतं. तर ताई मी आम्ही गेलो तिथं. तर तिथं खूप साऱ्या तुरीच्या शेंगा होत्या, तर त्या तुरीच्या शेंगा तोडल्या. ताईंनी तर भरपूर तोडल्या. तर डायरेक्ट एकच चांगली मोठीवाली जे कॅरी बॅग असते तेच मग आम्ही मस्त भरून घेतली. त्यानंतर गेलो आम्ही बोरी खाले. तिथं छान छानसे बोरं होते, छोटे छोटेसेच बोरं होते पण खूप गोड होते, मस्त ते बोरं घेतले. आणि त्यानंतर आता आम्ही घरी निघालो आहेत. तर एकदम पूर्ण संध्याकाळ 5, 5:30, 6 वाजले आम्हाला घरी यायला. घरी आल्यानंतर ताईंच्या इथं चक्की वगैरे आहेत, तर त्यासाठी ताई गेल्या दळणं काढायला चक्कीमध्ये आणि मी, शचीचे बाबा आणि शची आम्हीच तिघं घरामध्ये होतो. दादा वगैरे सुद्धा त्यांना काम होतं, कारण ते आहेत डॉक्टर, म्हणजे ते गुरांचे डॉक्टर आहेत, तर त्यांना काहीतरी अर्जंट काम आलं, त्यामुळे ते पण चालले गेले तिकडे. तर आम्हीच तिघंजणं होतो घरामध्ये. तर आम्ही आता सर्वांनाच भुका लागलेल्या होत्या, कारण सकाळपासूनच जेवणं झालेले होते. तर झटपट आम्ही जे तुरीच्या शेंगा आणलेल्या होत्या त्याचं सोलून घेतलं, त्याचे दाणे काढले आणि दाण्यांची छान अशी भाजी बनवली मी. त्यानंतर पोळ्या वगैरे सुद्धा करून घेतल्या पटपट. आणि आता यांच्या घरी एक कुत्री आहे, तिचं नाव हॅपी आहे. बिचारी ताई आज सकाळपासूनच शेतामध्ये होत्या, त्यामुळे ते पण सकाळपासून उपाशीच होती. तिला पण कोणी काही जेवण करायला दिलं नाही, तर तिलासुद्धा भूक लागलेली होती. तर आता माझा स्वयंपाक झाला आणि मग मी शची घेऊन आलो तिच्यासाठी जेवण. तर हे बघा आता हॅपी जेवण करत आहे आणि आम्ही हॅपीला बघत आहोत. तर शचीला तशी भीती वाटते कुत्र्यांची, पण हॅपीला बघून खूप खुश होती आणि आमचं असं चालूच होतं. तर अशी उज्ज्वल ताईचा मुलगा, तर तो गाडी घेऊन गेला फाट्यावरती आणि एक चक्कर मारून येतो म्हणे, आमच्यासाठी नाश्त्याचं घेऊन आला. तर आम्ही नाश्ता आणि जेवण वगैरेच, म्हणजे त्याच्या मोठ्या भावाचंच मुलाचं दुकान होतं, म्हणजे हॉटेल, तर तिथून काही कचोरी समोसे वगैरे आमच्यासाठी ते घेऊन आले होते. आम्ही सर्व ते जेवण वगैरे केलं. जेवण वगैरे झाल्यानंतर सर्व झोपी गेले आणि सकाळीच दादांना आणि यांना जायचं होतं, कारण शेतामध्ये चिमण्या वगैरे येतात, त्यांच्यावर निगराणी ठेवायची होती, म्हणून मोठीशी बंदूक घेऊन शचीचे बाबा आणि दादा हे दोघंजणं सकाळीच गेलेत. तर ते सकाळीच त्यांनी चहा वगैरे घेतला आणि तिकडे चालले गेले आणि मी ताई वगैरे सुद्धा फ्रेश झाल्या आणि त्या परत सकाळी त्यांचं सुरू रुटीन चक्की चालू करावी लागली त्यांना, त्या त्या चक्कीत चालल्या गेल्या. मग मीच एकटी घरामध्ये होती. उज्ज्वल आणि शची दोघं पण झोपलेले होते. तर मी एकटी काय करू म्हणून काय केलं, तर ताईच्या घरी छान छानसं गार्डन होतं. तर अर्धे जास्त झाडं तर त्यांनी आमच्या इथूनच आणलेले आहेत, कारण दरवेळेस ते आमच्या इथं आल्या म्हणजे आमच्या इथून नात्यांना विचारून खूप सारे झाडं घेऊन येतात. आणि त्यांचं रुटीन एवढं बिझी आहे की त्यांना टाईमच मिळत नाही, तरीसुद्धा ते खूप सारे झाडं लावतात. तर त्यांनी खूप सारे झाडं लावलेले होते. तर आम्ही ते गार्डन वगैरे बघितलं आणि त्यांना पाणी वगैरे दिलं झाडांना आणि आलं आतमध्ये. तर हे बघा, आपण बघू शकता शची झोपलेली आहे. तर हे ताईचं घर आहे. बेडरूममध्ये मुलं झोपलेले होते. तर हॅपी बघा हॉलमध्ये एक बेड खाली झोपलेली होती, मस्त शांत, खूप शांत होती. मला पण खूप आवडली हॅपी, कारण तिला जे म्हटलं तेवढंच करायची. म्हणजे आम्ही नवीन होते तरीसुद्धा आमच्या अंगावर भुकली वगैरे सुद्धा नाही. आणि तिला लहान मुलं खूप आवडतात, त्यामुळे ती शचीच्या जवळजवळच फिरायची. शचीला थोडी भीती वाटायची आणि जर म्हणजे शचीला भीती वाटली, तिला जर म्हटलं की हॅपी तिकडे जा, तर लवकर म्हणताबरोबर वापस चालली जायची. खूपच गुणीसारखी वागत होती, मला तर खूप आवडली.
चालू झालं. खाणं हे ते खायचं नाही आहे. ते हा भुला देऊ का? ते थोडे खाते, ते भूत थोडे खायचं आहे की खायचं का? खाणं का जुजू नाही करत. हा बस ते तशी तशी बसते, कशी बसते. खाऊन घे बाळा, खाऊन घे ना. जा मी हा हरुले भुलं बाहेर सोडून देऊ का? खा ग, खा ग, खा ग, खा ग, खा. हे ते बडबड करायला लागलं. तुला काय झालं? काय शांता, हे हिला त्रास द्यायला लागलं की ते बडबड करायला ते मागे अंगावर. नाही मारते तिला. हा खाऊ घे बाळा, खाऊ. सांडे खाले खाना.
हा बघा, हा आमचा लाडू.
मुन्नी तिचं काही खायचं खाणं बिल एकच घास.
हे आमची हरू, हे आमची मामी आणि हे आमचे बाबू.
काय पाहिजे बाबूला?
आणि हे आमची भू.
बू. कोण आहे पिल्लो? बू.
थोड्या वेळातच शची उठली. त्यानंतर शची फ्रेश वगैरे झाली, लाडू वगैरे खाल्ला. तर लाडू खायलाच बाईंनी खूप नाटकं केली. सर्व घरातल्यांना फिरवलं इकडे तिकडे आणि त्यानंतर मग फ्रेश वगैरे झाली, अंघोळ केली. अंघोळ केल्यानंतर ताईच्या घरी छानसे खेळणे होते, त्या खेळण्यांसोबत खेळली आणि त्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केला. नाश्ता झालाच आमचा, तोपर्यंत शचीचे बाबा आले. तर शचीचे बाबा आल्यानंतर त्यांनीसुद्धा फ्रेश वगैरे झाले, अंघोळ केली आणि त्यानंतर नाश्ता वगैरे करून आता आम्ही घरी जायला निघालेलो आहोत. चला तर मंडळी, आता आमची टरबूज पेरणी झालेली आहे. आता आम्ही टरबूज कधी येतो याची वाट बघत आहोत. तर आणि आम्हाला ताईच्या घरीसुद्धा यायला भेटलं पेरणीच्या निमित्ताने. तर आम्ही ताईंची वगैरे सर्वांची भेट घेऊन आता आमच्या घरी जात आहोत. तर आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, खूप साऱ्या कमेंट करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया. Bye bye.